वरनं सुरू झालेलं राजकारण काही संपण्याचं नाव घेताना दिसत नाहीये आणि महाविकास आघाडी आणि मनसेनं काढलेल्या सत्याच्या मोर्चाच्या आयोजकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर मग भाजपच्या मूक आंदोलनावरती गुन्हा का दाखल केला नाही, असा सवाल विरोधकांनी यावरनं उपस्थित केलाय.
सत्याचा मोर्चा राज्यभरात गाजतोय. शनिवारी ठाकरे बंधूंच्या नेतृत्वात विरोधकांनी त्यांची ताकद दाखवून दिली. मात्र मोर्चाला पोलिसांनी परवानगी दिलेली नव्हती, त्यामुळे मोर्चाच्या आयोजकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर शनिवारीच सत्याचा मोर्चाला भाजपानं मूक आंदोलनाच्या माध्यमातून प्रत्युत्तर दिलंय. तोंडाला काळ्या पट्ट्या बांधत भाजप नेत्यांनी बाबुलनाथ मंदिर ते गिरगाव चौपाटी या मार्गावरून मूक आंदोलन केलं. यामुळे विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवरती हल्ला चढवलाय. मूक आंदोलन करणाऱ्या भाजपाच्या नेत्यांवर गुन्हा का दाखल केला नाही असा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केलाय.
मुळात माझा प्रश्न असा आहे, ठीक आहे, आमच्यावर गुन्हा दाखल केला, काल भाजपने जो काय सोकॉल्ड एक चार पाच लोकांना घेऊन जो मूकमोर्चा काढलेला, तर मूकमोर्चाची परवानगी होती का? मग त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला का? मग एकट्या मनसेवर आणि महाविकास आघाडीवर का गुन्हा दाखल झाला? आणि आम्हाला या केसेसचा फरक पडत नाही खरं सांगायचं तर. अशा अनेक केसेस आमच्या अंगावर आहेत, त्यामुळे अस्वलाच्या अंगावर एखादा केस आला काय आणि एखादा केस गळाला काय त्यांनी काही फरक पडत नाही. आम्ही असल्या केसेसना भीक घालत नाही आणि घाबरत सुद्धा नाही.
तुम्ही काही करायचं ना, आम्ही काय शेपटा घालून घरात बसायचं का? आणि म्हणून या मोर्चावर किती गुन्हे दाखल होऊ द्या, पक्षपातीपणा कसा असतो हा दिसतोय. आमच्या मोर्चावर गुन्हा दाखल होणं मान्य, आणि त्यांचे लोक रस्त्यावर बसतात त्याच्यावर गुन्हा दाखल न होणं हा पक्षपातीपणा आहे. त्यामुळे अशा गुन्ह्याला कोण घाबरतं? असे शेकडो गुन्हे आमच्यावर आहेत आणि आणखी झाले तर त्याची पर्वा आम्ही करणार नाही.
विरोधकांनी मूक आंदोलनावरती टीका केल्यामुळे सत्ताधाऱ्यांनीही जशास तसं उत्तर दिलंय. भाजपाच्या आंदोलनामुळे मुंबईकर वेठीस धरले गेले नाहीत असा मुद्दा भाजपाकडून उपस्थित करण्यात आलाय.
आमच्या आंदोलनामुळे कुठेही सर्वसामान्य माणसाला त्रास झाला नाही. आमचं आंदोलन एका कोपऱ्यामध्ये बसून होतं. आम्ही मुंबईकरांना त्रास दिला नाही, आम्ही सर्वसामान्य माणसाला त्रास दिला नाही. ज्यांनी त्रास दिला त्यांच्यावर गुन्हे दाखल होत असतात. ज्यांनी सर्वसामान्य मुंबईकरांना वेठीस धरलंय त्यांच्यावर गुन्हे दाखल होत असतात.
मूक आंदोलन आणि सत्याच्या मोर्चावरून राज्यात नवा संघर्ष सुरू झालाय. सत्याच्या मोर्चामध्ये ठाकरे बंधूंनी दुबार मतदार आणि मतचोरी करणाऱ्यांना फोडून काढण्याची भाषा केली होती. चुकीच्या पद्धतीने मतदार वाढवले जात आहेत असा आरोप विरोधकांनी केला होता. एकंदरीतच मतचोरीनंतर आता सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये गुन्हा दाखल करण्याच्या मुद्द्यावरून सुरू झालेली खणाखणी पुढील काही दिवस सुरू राहण्याची चिन्ह दिसत आहेत. Santosh Gore, news eighteen Lokmat, Mumbai.